नीलम तुकाराम मोहिते या आजी आज मतदान करण्यासाठी ऐरोलीहून बदलापुरात आल्या होत्या, परंतु त्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी डोळ्यातून अश्रू काढावे लागले आहेत. नीलम मोहिते या आजींच्या नावानं इतर कोणती दुसरीच महिला बोगस मतदान करून गेल्या होत्या, त्यामुळे तुम्ही या अगोदरच मतदान केलं आहे असं उत्तर त्यांना मतदान केंद्रावर देण्यात आलं. एवढंच नाही तर नीलम मोहिते यांचे पती काही वर्षांपूर्वी निधन पावले असताना देखील त्यांच्याही नावाचं मत मतदान केंद्रावर करण्यात आलं असल्याची माहिती नीलम मोहिते यांनी दिली. काय संपूर्ण प्रकार घडला आहे आजींकडूनच ऐकूयात.
माझं नाव नीलम तुकाराम मोहिते आणि माझ्या मिस्टरांचं नाव तुकाराम मोहिते. तर मी आज सकाळी ऐरोलीवरून माझं वोट देण्यासाठी मी बदलापूरला आले. बदलापूरला आल्यानंतर मला वोट करायचं होतं, 4:30 झाले होते. मी घाईघाईत निघाले. माझ्या वोटिंगच्या तिथे MJ स्कूलजवळ गेली. मी दाखवलं माझं कार्ड,
आधार कार्ड.
आधार कार्ड दाखवलं. आधार कार्ड दाखवल्यानंतर त्यांनी मला नंबर दिला. नंबर दिल्यानंतर मला सांगितलं तुम्ही जा तिकडे जुन्या शाळेजवळ,
जिल्हा परिषद गांधी चौकातली.
हा, गांधी चौकामध्ये तुम्ही जा, तिथं तुमचं आहे. मग मी तिकडून गेली, गांधी चौकात आली. मला माझं नाव बघितलं, तिथं उभी राहिली. माझा नंबर आल्यानंतर तो एक दोन माणसं काय म्हणाली की तुम्ही सकाळीच वोटिंग देऊन गेलात. तर मी दाखवला हात माझा की मला वोटिंग झालेलं नाही आहे माझं, आणि तुम्ही कुणीतरी केलं आहे. कुणीतरी म्हणजे कुणी केलं. मी तिथे थोडासा हंगामा केला, परंतु त्यांनी काय सांगितलं की आमच्याकडून थोडीशी चूक झाली असेल. तर म्हटलं बरं ठीक आहे. मग तुकाराम दौलत मोहिते हे कसं नाव आलं, तुकाराम दौलत मोहिते? तर ते 3 वर्ष झाली वारले आणि त्यांचं वोटिंग कुणी केलं? त्यांचं वोटिंग काय वरून जाऊन या आले, वरून आले जाऊन की तू वोटिंग, मी वोटिंगला जातो म्हणून असं झालं का? नाही. मग ते बोगस वोटिंग झालं की नाही? मग मी तिथे हंगामा केल्यानंतर मला एक फॉर्म दिला, त्या फॉर्मवर लिहून घेतलं, तुमचं नाव काय? मी नाव सांगितलं, नीलम तुकाराम मोहिते. माझं नाव लिहिलं आणि माझी सही घेतली. म्हटलं ही सही कशावरची आहे? त्यांनी दाखवलं मला, हे तुम्ही कंप्लेंट करताय म्हणून सही आहे. ठीक आहे म्हटलं. मग सही केली मी, ते लिफाफ्यात घातलं. पण लिफाफा पॅक नाही केला, लिफाफा उघडा होता.
सील.
म्हणून मी घरी आली, माझ्या नातवाला सांगितलं, म्हटलं असं असं झालं रे, माझं वोटिंग कुणीतरी केलंय. तर म्हटलं चल दाखव मला, तुझं वोटिंग झालंच नाही, तुला फक्त समजूत केली तुझी, हे नक लावलं तुला, ते समजूत केली, चल तू माझ्याबरोबर. तो आला, आल्यानंतर ते बंद झालं होतं, पोलीस आम्हाला आतमध्ये जाऊन देईना. पण मी काय म्हटलं की मला प्रत्यक्ष ते सील बंद केलेलं बघायचं आहे की माझं ते सील बंद झालंय का, माझी वोटिंग झाली का, म्हणजे ते सील बंद झालं तर ती वोटिंग झाली असा माझा समज होणार. म्हणून मी तिथे गेली आणि तिथे त्या पोलिसांना सांगितलं की मला ते सील बंद झालेलं लिफाफा पाहिजे बघायला. तर बिचाऱ्यांनी मला सोडलं एकटीला, माझ्या नातवाला उभा केलं पाठीमागे. पण माझा नातू काय म्हणाला, माझे आजोबा वारले आणि मग ते त्यांचं कुणी केलं हे बघितल्याशिवाय मी इथून हलणार नाही. माझा नातू तिथे पोलिसांजवळ बोलायला लागला की मी इथून हटणार नाही, माझ्या आजोबांचं कुणी केलं हे याचं मला नाव निशाणी सही वगैरे पाहिजे. तर आता बंद झालेलं असल्या कारणानं त्यांनी काहीच आम्हाला सांगितलं नाही. केलेलं बघायचं आहे की माझं ते सील बंद झालंय का, माझी वोटिंग झाली का, म्हणजे ते सील बंद झालं तर ती वोटिंग झाली असा माझा समज होणार. म्हणून मी तिथे गेली आणि तिथे त्या पोलिसांना सांगितलं की मला ते सील बंद झालेलं लिफाफा पाहिजे बघायला. तर बिचाऱ्यांनी मला सोडलं एकटीला, माझ्या नातवाला उभा केलं पाठीमागे. पण माझा नातू काय म्हणाला, माझे आजोबा वारले आणि मग ते त्यांचं कुणी केलं हे बघितल्याशिवाय मी इथून हलणार नाही. माझा नातू तिथे पोलिसांजवळ बोलायला लागला की मी इथून हटणार नाही, माझ्या आजोबांचं कुणी केलं हे याचं मला नाव निशाणी सही वगैरे पाहिजे. तर आता बंद झालेलं असल्या कारणानं त्यांनी काहीच आम्हाला सांगितलं नाही आणि मी त्याच्याबरोबर घरी निघून आले. आणि नंतर नाही, घरी निघून नाही आले, मी तिथे 2-3 माणसांना विचारलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही मुरबाडला जा आणि तिथे ते इलेक्शन कमिशनरला कंप्लेंट करा.
इलेक्शन कमिशन. कंप्लेंट करा.
कुणी सांगताय तुम्ही असं करा,
नगरसेवक. न.
नगरसेवक कोण असेल त्याच्याजवळ जा आणि ती कंप्लेंट करा. म्हणजे हे काय चाललेलं आहे जगामध्ये? हा, म्हणजे वोटिंग तुम्ही काय करताय आणि काय तुम्ही देखभाल करताय आणि 50-100 पोलीस लोक तिथे उभे करतायत, कशाला तैनात कशाला पाहिजे? काय लढाई आहे? लढाई तर नाही ना, मग तुम्ही कशाला तिथे उभे केलेले आहेत? एक एक माणसाला तुम्ही तिथे उभं करा, एक एक माणसाचं वोटिंग आहे की नाही बघा.
आमच्या काळचं कसं होतं.
हा, असे असे वोटिंग खाव असतील त्यांना पकडून त्यांना जेरीला घेऊन या. हे प्रत्येक वेळेला असं झाल्यानंतर कसं चालणार?
सांगा, रडावं का हसावं? मला तर रडायला येत आहे. हे आपली जनता अशी काय?
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.